रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत लक्ष्मीपूजन उत्साहात साजरे. पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत मोठी गर्दी. वस्त्रनगरी इचलकरंजीमध्ये लक्ष्मीपूजन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही लक्ष्मीपूजनाचा पारंपरिक जल्लोष शहरात पाहायला मिळाला. गेल्या दोन दिवसापासून बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.
लक्ष्मीपूजनासाठी आवश्यक असणारी झेंडूची फुले, हार, बत्तासे, चिरमुरे, ऊस, केळीचे खोड, आंब्याच्या डहाळ्या आणि अन्य पूजा साहित्य खरेदीसाठी नागरिकांनी मुख्य रस्त्यावरील बाजारपेठेत गजबजून टाकली होती. मंगळवारी सकाळपासूनच पूजेच्या तयारीसाठी नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. सायंकाळी शुभमुहूर्तावर घराघरात, कार्यालयात तसेच दुकानदारांनीही लक्ष्मीपूजन विधीपूर्वक पार पाडलं. संध्याकाळी संपूर्ण शहर दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघालं होतं. पूजा संपल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करून नागरिकांनी आनंद व्यक्त केला. रात्री उशिरापर्यंत बाजारपेठांमध्ये आणि रस्त्यावर उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. एकूणच पारंपरिक आणि मंगलमय वातावरणात इचलकरंजी शहराने लक्ष्मीपूजनाचा सण साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.